Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हा मल्लखांब संघटनेचा खेळाडू गौरव समारंभ संपन्न. जिल्ह्याला गतवैभव प्राप्त करून देण्याचा मल्लखांबपटूंचा निर्धार. जिल्हा मल्लखांब संघटनेच्या वतीने गेल्या वर्षभरात सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत राज्यस्तरीय, विद्यापीठ पातळीवरील स्पर्धांमध्ये नैपुण्यप्राप्त खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक आणि जिल्हा पंच परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यानिमित्त जिल्हाभरातून मल्लखांबपटू उपस्थित होते. जिल्ह्यातील मल्लखांब खेळाला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून देण्याचा निर्धार खेळाडू, प्रशिक्षक आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केलाय. शहरातील वाडिया पार्क क्रीडा संकुलातील मल्लखांबाच्या मैदानावर झालेल्या या समारंभाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे ठाकरे गट शहर प्रमुख संभाजी कदम, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि एकलव्य क्रीडा मंडळाचे अध्यक्ष निर्मलचंद्र थोरात, मुख्याध्यापक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पंडित, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव गोवर्धन पांडुळे, डॉक्टर अखिल धानोरकर, महापालिकेचे क्रीडा विभाग प्रमुख फिलिप्स व्हॉलीबॉल संघटनेचे शैलेश गवळी, शहर सहकारी बँकेचे संचालक शिवाजी कदम आदींच्या उपस्थितीत खेळाडूंचा गुणगौरव करण्यात आला. जिल्हा मल्लखांब संघटनेच्या उपक्रमांना सहकार्य करण्याचे आश्वासन संभाजी कदम यांनी यावेळी बोलताना दिले. तर ज्येष्ठ खो खोपटू निर्मलचंद्र थोरात यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातील खेळाचे महत्त्व विशद केले. मुख्याध्यापक सुनील पंडित यांनी संघटनेच्या उपक्रमाचे कौतुक केले. गोवर्धन पांडुळे आणि डॉक्टर धानोरकर यांची याप्रसंगी समायोचित अशी भाषणे झाली. संघटनेचे नंदेश शिंदे आणि निलेश कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले, तर सचिव अनंत रिसे यांनी आभार मानले. यावेळी जामखेड येथील शंभो सूर्य क्रीडा मंडळाचे मार्गदर्शक संतोष टेकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिके सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय पंच परीक्षेत उत्तीर्ण झालेले अमित जिन्सेवाले यांचा विशेष गौरव करण्यात आला. पाहुयात गौरवप्राप्त मल्लखांबपटू पुढीलप्रमाणे: ओम सानप, गौरी गोंड, श्रेयश दळवी, अश्विनी काळे, प्रांजल बारवकर, वैष्णवी डोके, स्नेहल भोसले. गौरवप्राप्त पंच आणि मार्गदर्शक प्रणिता तरटे, शकूर पठाण, ऋतुजा गीते, प्राप्ती वाळुंजकर, गणेश वाळुंजकर, अश्विनी काळे, नंदेश शिंदे आणि अनिकेत सुसरे. कार्यक्रमासाठी संघटनेचे अध्यक्ष राजकुमार तोत्रे, पदाधिकारी होनाजी गोडळकर, अनंत रिसे, निलेश कुलकर्णी, नंदेश शिंदे, मोहनीराज लहाडे, अमित जिन्सीवाले, विष्णू देशमुख, सतीश दारकुंडे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Mallakhamb association यांच्या वतीने आज या ठिकाणी प्रशिक्षक व विद्यार्थ्यांचा, खेळाडूंचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये बरेच प्रशिक्षक यांची म्हणजे अकोल्यापासून कर्जतपर्यंत बरेच प्रशिक्षकांनी या ठिकाणी उतरले होते, त्यांचं त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला. विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने आहेत आणि निश्चित नगरच्या मल्लखांबचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी दिसतंय आणि अत्यंत चांगली तयारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने वाढतायत आणि यांना जी काही कमतरता आहे लाईटची किंवा इथलच्या काही सोयीसुविधांची, तर ती निश्चित उद्याच्या काळात आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. विद्यार्थ्यांमध्ये आणि इथलचं जे टीमवर्क आहे, धोत्रे सरांपासून आमच्या बंडू धारणकर असेल, गोडळकर सर असेल, निलेश कुलकर्णी असेल, बाळासाहेब रिसे असतील, हे मनापासून या ठिकाणी या मैदानावर येऊन मुलांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यासाठी, त्याचबरोबर खेळाडू घडवण्यासाठी या अहमदनगर मल्लखांब असोसिएशनचं मी मनापासून आभार मानतो, कौतुक करतो. उद्याचा काळ अत्यंत उज्ज्वल राहील, भविष्य अत्यंत चांगलं राहील. नगर शहरातील विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण मोबाईलच्या जगातून थोडं बाहेर जाऊन मैदानाकडे यावं आणि वाड्या पार्क येथे मल्लखांब असोसिएशन हे जे चालू झालंय याच्यामध्ये निश्चित आपण पार्टिसिपेट घ्यावा आणि उद्याच्या काळात आपलं शरीर अत्यंत सुदृढ आणि मन चांगलं राहील याच्यासाठी आपण मैदानाकडे यावं, एवढेच मी या ठिकाणी आपल्याला बोलतो आणि थांबतो.
आज अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशन यांच्यामार्फत आम्ही या सर्व कार्यकारिणींनी मिळून एक आपल्याच खेळाडूंचा एक कौतुकाचा एक सोहळा ठेवला. या कौतुकाच्या सोहळ्यामध्ये ज्या राज्य पातळीवर खेळाडू प्रावीण्य मिळवलं त्यांना ट्रॉफी देऊन त्यांचं कौतुक केलं. या खेळाडूंना घडवणारे त्यांचे प्रशिक्षक, या प्रशिक्षकांना पण त्यांचं एक कौतुकाचं एक मोठी थाप असावी म्हणून त्यांचा पण एक गौरव सोहळा पार पार पाडला. आणि एक मागच्या वर्षी आम्ही अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनतर्फे पंच परीक्षा घेतली होती. तर या परीक्षेमध्ये जे कोणी पंचांनी प्रावीण्य मिळवलेलं पास झालेत त्या सर्व पंच लोकांना आम्ही सर्टिफिकेट आणि त्यांना I card प्रदान केलेले आहे. हा सर्व कार्यक्रम घडवण्याचा एक मूळ उद्देश हा असाच आहे की आपण आपल्या खेळाडूंचं कौतुक आपणच केलं तर खेळाडूंना पुढे देण्यासाठी प्रेरणा मिळते आणि त्या खेळाडूंना प्रेरणा देण्यासाठी त्यांना जे शिक्षक घडवतात त्या शिक्षकांना घडवण्यासाठी पण एक स्फुरण मिळावं अशा हिशोबाने हा आम्ही अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनतर्फे एक कौतुकाचा सोहळा आम्ही पार पाडला. तर असा सोहळा दरवर्षी आम्ही जे जे खेळाडू प्रावीण्य मिळवतील त्या मिळवतील त्या हिशोबाने आम्ही सर्व कार्यकारिणी सदस्य आणि संघटना मिळून आम्ही तो पूर्णपणे करत राहू. हे एक आम्हाला असं वाटतं की जेणेकरून दरवर्षी आपल्याला खेळाडू घडवत राहतील, त्यांना स्फुरण येत राहील आणि त्या हिशोबाने त्यांचा कौतुकाचा सोहळा पूर्ण करत राहू असं मला वाटतं.
एक नगर अहमदनगर जिल्ह्याचा मल्लखांब असोसिएशनचा सचिव म्हणून एवढं मी ग्वाही देतो आणि पूर्ण.
अहमदनगर जिल्हा मल्लखांब असोसिएशनच्या वतीनं अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. नगर शहरापासून संपूर्ण दूरपर म्हणजे जामखेड असेल, कर्जत असेल तर त्या टोकापासून तर या अकोला टोकापर्यंत या ठिकाणी सर्वदूर सर्व जि तालुक्यामध्ये या ठिकाणी मल्लखांबचे या ठिकाणी वर्ग सुरू करण्यात आलेले आहेत आणि अतिशय विनामूल्य ही काम करणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमामधनं आता संभाजी राजेंनी सांगितलं की आता मैदानी खेळ कमी होत चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये टी व्ही पासून मुलं दूर गेली पाहिजेत, मोबाईलपासून दूर गेली पाहिजेत आणि यांचा हा उपक्रम जो आहे तो अतिशय आमच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मुलांनी खेळा मैदानी खेळ खेळले खेळले पाहिजेत आणि मैदानी खेळ खेळत असताना सगळ्यात महत्त्वाचा मल्लखांब आहे आणि ते काम प्रचार प्रसार करण्याचं काम या संघटनेने हाती घेतलेलं आहे. आमच्या यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.